नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या कृषी प्रधान बाजारभाव यूट्यूबमध्ये. बघा शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 27 सप्टेंबर 2025 रोजी महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील मोसंबीचे ताजे बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असेल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला मोबाईलवर हवे असतील तर कृषी प्रधान बाजारभाव यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबर करा आणि सोबतीचा बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन आणि व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी मोसंबीचे ताजे बाजारभाव जाहीर केले आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 27 सप्टेंबर 2025 मध्ये अमरावतीमधील लोकल मोसंबी 110ची आवक, जास्तीत दरमध्ये 2600 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 2400 रुपये जात आहे मोसंबी. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये 105ची आवक, जास्तीत दरमध्ये 3200 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 2600 रुपये जात आहे मोसंबी. तसेच धाराशिवमध्ये 6ची आवक, जास्तीत दरमध्ये 3300 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 2650 रुपये जात आहे मोसंबी. तसेच जळगावमध्ये 20ची आवक, जास्तीत दरमध्ये 3000 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 2200 रुपये जात आहे मोसंबी. तसेच जालनामध्ये 1023ची आवक, जास्तीत दरमध्ये 1614, सर्वसाधारणमध्ये 900 रुपये. तसेच कोल्हापूरमध्ये 32ची आवक, जास्तीत दरमध्ये 6000 रुपये, सर्वसाधारणमध्ये 4800 रुपये. तसेच नागपूरमध्ये 500ची आवक, जास्तीत दरमध्ये 2600 रुपये, सर्वसाधारणमध्ये 2525 रुपये. तसेच नागपूरमध्ये 100ची आवक, जास्तीत दरमध्ये 2000 रुपये, सर्वसाधारणमध्ये 1950 रुपये. तसेच नाशिकमध्ये 130ची आवक, जास्तीत दरमध्ये 3000 रुपये, सर्वसाधारणमध्ये 2500 रुपये. तसेच पुण्यामध्ये 5ची आवक, जास्तीत दरमध्ये 4000 रुपये, सर्वसाधारणमध्ये 3000 रुपये जात आहे मोसंबी. तसेच सांगलीमध्ये 200ची आवक, जास्तीत दरमध्ये 4500 रुपये, सर्वसाधारणमध्ये 3250 रुपये जात आहे. सर्वसाधारणमध्ये जाते 3250 रुपये जात आहे मोसंबी. हे होते 27 सप्टेंबर 2025 रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील मोसंबीचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.